काय पाहिजे, काय पाहिजे?
हे काय ते काही ना काही नको, चांगलं घे काहीतरी.
ए, आपण तुला बॉल घेऊया. ए, फुगा घेऊ, फुगा, फुगा, लाईटवाला, लाईटवाला. सायकल नको आम्हाला.
कुठली वस्तू घ्या, कोणती वस्तू घ्या, फक्त 100 रुपयामध्ये. कोई भी चीज लीजिए, सिर्फ 100 रुपये, 100 रुपया, 100 रुपया, 100 रुपया. 100, 100, 100.
ए, चष्मा घे, चष्मा. ए, चष्मा, आयुषला चष्मा घे, घे. नाही.
100, 100, 100. कुठली वस्तू घ्या, कोणती वस्तू घ्या.
आम्ही आयुषसाठी भवरा घेतलेला आहे, लाईटवाला, लाईटवाला भवरा. आता काय पाहिजे?
काय आहे ते? काय आहे ते?
तसाच आहे वाटतं फॅन. हा, ते फॅन, फॅन तो पण तसाच आहे. किती?
काय आहे? कसं आहे?
ते नको.
नको, आपण दुसरं घेऊ ते.
ए, तुला काय पाहिजे?
आईला सांग काय पाहिजे.
हा?
इकडे बघ.
ए आयुष, ते वाजवतंय ना, तो एका मिनिटात तोडून टाकेल.
काय, तुम्हाला तर काही समजत नाही काय घ्यायचं याला.
ए आयुष, काय पाहिजे तुला? काय पाहिजे, काय पाहिजे? अरे देवा, त्याचं लक्ष. त्याच्यासाठी काय घे.
बरोबर होता ना?
किती का त्याचे? 100. ए, तुम्ही काय घेताय तिथे?